जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या मोकाट जनावरांचा पालिका प्रशासनाने बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. नंदुरबार शहरातील प्रमुख वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या नेहरू पुतळ्यापासून काकाचा ढाबा परिसरात कन्यादान मंगल कार्यालय परिसर, इंदिरा मंगल कार्यालय परिसर, साक्री नाका परिसरात असलेल्या पाताळगंगा नदीवरील पुलाचा परिसर, अंधारे चौक, स्टेट बँक मुख्य शाखा परिसर, तसेच मंगल बाजार परिसर आदी भागात या मोकाट जनावरांचा मुक्त संचार वाढला असून, यामुळे वाहनधारकांना वाहन चालवणे जिकिरीचे झाले असून, या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी वाहनधारकांसह शहरवासियांकडून करण्यात येत आहे. नंदुरबार शहरातील गजबजलेल्या मुख्य अशा नेहरू पुतळा परिसरात असलेल्या भागात काही व्यापाऱ्यांनी त्यांच्या आस्थापनेतून निर्माण होणारा कचरा मुख्य वर्दळीच्या रस्त्यावर आणून टाकत, त्या कचऱ्यातून मोकाट जनावरे खाद्य शोधण्याच्या प्रयत्नात गर्दी करत असल्याने, वाहनधारकांना तिथून वाहन चालवणे जिकिरीचे झाले आहे. यातच या मोकाट जनावरांचा उच्छाद पाहायला मिळत असतो. याबाबत पालिका प्रशासनाने नेहरू पुतळा परिसरात ठोस उपाययोजना राबवण्याची गरज असल्याचे नागरिकांकडून मागणी होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.